गुड मॉर्निंग, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. Naad Khula Recipesमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवत आहे मुळ्याची शेंग. हे पहा, जे लांब लांब असतात ना, तीवाले आणली होती मी, छोटेवाले नाही. त्याला मी असे काप म्हणजे खूप कवळे होते, तोडून घेतलेत. आता आपण याला रेडी करायचं आहे रेसिपीला. ह्याला भाजून घ्यायचं आहे थोडंसं. भाजून घेतले आता आपण काढायचं एका प्लेटमध्ये. तेल घेतले मी कढईत. आता आपण इथे कांदा ॲड करायचा आहे. कांदा भाजला आहे. लसूण ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण आणि कोथिंबीर आपण ठेचून घेतलं आहे. आता इथं ॲड करायचं आहे. हळद ॲड करायची थोडीशी, चटणी एक चमचा ॲड करायची. हे पहा, आता आपण मुळ्याची शेंग स्वच्छ धुवून घेतली आहे. मुळ्याची शेंग ॲड करायची. हे पहा, आता वर खाली करून घ्यायची आपल्याला शेंगला. आता वरती इथे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे थोडासा. याला नाही घातलं तरी चालतं, असं छान लागतं. पण कसं माझ्या मुलांना शेंगदाण्याचा कूट खूप आवडतो, त्या नादाने ते भाजी खातात, त्यामुळं मी थोडंसं ॲड करते. वरून कोथिंबीर टाकली आहे मी. त्यानंतर आपण इथे एक पोहे खायचा चमचा आहे, त्या चमच्याने मी दोन चमचा एवढी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता आपण पाच मिनटं झाकून घ्यायचं आहे, आपली भाजी रेडी होते. आपण चेक करायचं आहे आपली भाजी रेडी झाली का. एकच नंबर भाजी आपली रेडी झाली आहे. पाहू शकता तुम्ही, मुलांच्या टिफिनसाठी खूपच छान झाली आहे. चला तर मग तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली माझी रेसिपी. लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काही नवीन.